आज होणार आठवा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज दिनांक 6 फेब्रुवारी आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज एकूण 12 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत आणि 2100 रुपये हप्ता जो आहे तो महिलांना मिळणार आहे. चला तर कोणते जिल्हे आहेत ते ज्या जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार, सोबतच कोणत्या अशा महिला असणार आहेत ज्यांचं नाव दुसऱ्या यादीमध्ये आलेलं आहे आणि त्यांनाच हे पैसे जे आहे ते आठवा हप्ता मिळणार आहे. संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज दिनांक आहे 6 फेब्रुवारी 2025 आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. अखेर महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आज आठवा हप्ता महिलांचा वाटप होणार आहे, परंतु फक्त याच महिला पात्र असणार आहेत. त्यासाठी काही पात्रता आणि अटी आहेत, काही नवीन नियमसुद्धा आलेले आहेत. संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. फक्त तुम्ही एक चालू चालूमध्ये व्हिडिओला एक लगेच लाईक करून टाका. तर आठवा हप्ता नियोज वाटप करण्याचे आदेश जे आहे ते आलेले आहेत, कारण की 15 फेब्रुवारीला जो आहे तो वचनपूर्ती सोहळा पार पडणार आहे. आता भरपूर महिला विचारतील, सर वचनपूर्ती सोहळ्याचं काय महत्त्व? तर वचनपूर्ती सोहळा अशा पद्धतीने पार पडतो, जेव्हा वचनपूर्ती सोहळा असतो त्याच्या 10 दिवस अगोदरच पैसे वाटप करणे जे आहे ते चालू होत असते, जे की आतापर्यंतचे मागील संपूर्ण रेकॉर्ड आहे असे तुम्ही म्हणू शकता. तर आठवा हप्ता वाटप करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून आलेले आहेत आणि 15 फेब्रुवारी हा वचनपूर्ती सोहळा पुणे या शहरामध्ये पार पडणार आहे. आणि त्याच्याविषयीची मोठी अपडेट म्हणजे मित्रांनो काय, तर वचनपूर्ती सोहळ्याच्या काही दिवस अगोदरच म्हणजे आजपासून पैसे वाटप करणे सुरू झालेले आहे. आणि फेब्रुवारीमध्ये तुम्हाला माहिती असेलही नवीन बजेट जे आहे ते आलेले आहे आणि त्यामुळे हप्ता वाढसुद्धा बहिणींची झालेली आहे, ती म्हणजे डायरेक्ट 2100 रुपये हप्ता वाढ महिलांना मिळालेली आहे. आता 2100 रुपये मिळाल्याच्यानंतर तुम्ही काय खरेदी कराल ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. किंवा आता सर्व महिला खुश होणारच आहेत, कारण खुश होण्याचे कारण मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ज्या महिलांना आतापर्यंत सातवा, सहावा अधिक सातवा हप्ता मिळालेला नाही आणि सोबतच ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, अशा सर्व महिलांसाठी अत्यंत आनंदाचे आणि नवीन अपडेट आपल्याकडे आलेली आहे. तर ज्या महिलांना सहावा अधिक सातवा हप्ता म्हणजे 3000 रुपये जे आहे ते मिळालेले नाही, तर अशा महिलांसाठी महत्त्वपूर्ण गोष्ट ठरणार आहे, ती म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, ते 3000 अधिक तुम्हाला 2100 रुपये जे आहे ते फेब्रुवारी महिन्याचे मिळणार आहेत. असे मिळून तुम्हाला जवळपास 4100 रुपये तुमच्या खात्यावर आज जमा होणार आहेत. हो मित्रांनो, आज जमा होणार आहेत, परंतु त्यासाठी तुम्हाला फक्त काहीच छोट्या मोठ्या अटी आहेत त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत आणि त्या अटी पूर्ण करता क्षणी तुमच्या खात्यावर 4100 रुपये जमा झालेले असतील. चला तर आज 6 फेब्रुवारीपासून तुम्हाला कोणत्या नियम व अटी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत आणि तुम्हाला पैसे जे आहेत ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे जमा होणार आहे. तर आतापर्यंत काही महिलांना 10,500 रुपये मिळालेले आहेत, तुम्हाला किती मिळालेले ते देखील तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर आता आठवा हप्ता मिळणार तर आहेच, परंतु नियम व अटी तुम्हाला पूर्ण कराव्याच लागणार आहेत, त्याला पर्याय नाही. तर यामधील पहिली नियम अट आहे, तुम्ही फक्त <clears throat> एकाच योजनेचा लाभ घेतलेला असायला पाहिजे. फक्त लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही डबल डबल योजनेचा लाभ घेत असाल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर राजीव गांधी योजना असेल, तर त्या इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल आणि त्या योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला 1,500 रुपयापेक्षा जास्त निधी मिळत असेल तर तुमचे अर्ज लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून बाद होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आणि आपण अट देखील म्हणू शकतो, जी की आपल्या सर्व सबस्क्रायबर्सला नक्कीच माहिती आहे, कारण आपण अपडेट सुरुवातीपासून सर्वात अगोदर देत आलेलो आहोत, ती म्हणजे बँकेला आधार कार्ड लिंक करणे, सर्व गोष्टी अप टू डेट ठेवणे आणि तुमची बँक खात्याचे स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करणे. या गोष्टी जर तुम्ही चेक केल्या असतील तर मग आता तुम्हाला टेन्शन नाही, तुम्हाला 8वा हप्ता मिळणार आहे. आता तिसरी आणि चौथी अट अत्यंत महत्त्वपूर्ण आणि परिणामकारक ठरते, कारण की या अटीमध्ये समावेश आहे ते म्हणजे आर्थिक उत्पन्न. जर तुमचं आर्थिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्ही या योजनेतून बाद केल्या जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर शेवटची आणि महत्त्वपूर्ण अट, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. ते जर असेल तर मग मात्र तुम्हाला तर अडचण नाही, उत्पन्नाचा दाखला काढण्याची सुद्धा गरज तुम्हाला पडणार नाही. तर हे छोटे मोठे नियम आहेत जे तुम्ही पूर्ण केले तर तुम्हाला लगेचच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. आता महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते ते म्हणजे आज मुख्यमंत्र्यांची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि ही बैठक पार पडल्यामुळे आजपासून महिलांना हप्ते जे आहे ते वाटप सुरू झालेले आहे. परंतु आपण वरती ज्या अटी सांगितल्या, ज्या अटी त्या महिला पूर्ण करतील त्याच महिलांना आज हप्ता मिळणार आहे. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षात घ्यायची आहे. तर आता एकूण 12 जिल्हे होते मित्रांनो, परंतु त्यापैकी 10 जिल्हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत आणि या 10 जिल्ह्यामध्ये आज पैसे डायरेक्ट जमाच होऊन जाणार आहेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि 2 जिल्हे असे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये आज पैसे थोडे उशिरा येऊ शकतात, म्हणजे 4 ते 5 वाजल्याच्या दरम्यान 2 शेवटचे जिल्हे आहेत. असे म्हणून 10 अधिक 2 म्हणजे एकूण 12 जिल्ह्यांची यादी आज मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे यादी संपूर्ण लक्षपूर्वक ऐका. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव आले तर खाली कमेंटमध्ये करून सांगा, जेणेकरून इतरांना सुद्धा नक्कीच मदत होत राहील. आता चला तर त्या 10 जिल्ह्यांची यादी आपण अगोदर जाणून घेऊया, जिल्ह्यांची नावे जाणून घेऊया आणि इतरही गोष्टी जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम सुरुवात असणार आहे ती म्हणजे आपला सर्वांचा आवडता अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये आज हप्ता जो आहे तो 8वा हप्ता सर्वात अगोदर जमा होणार आहे, कारण की याच्या अगोदर इतर जिल्ह्यामध्ये झाले असे होते हप्ते वाटप आणि आज अहिल्यानगर सर्वात अगोदर आहे. त्याच्यानंतर आपला सर्वांचा दुसरा आवडता जिल्हा तो म्हणजे बीड, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, सोबतच इकडे कोकणपट्टीकडील सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि नंदुरबारसुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. आणि सोबतच नागपूर या जिल्ह्याच्या शेजारीचा जिल्हा म्हणजे वर्धा जिल्हा, या ठिकाणी अशा प्रकारचे 8 ते 10 जिल्हे आहेत मित्रांनो. आणि इतर राहिले 2 जिल्हे म्हणजे जालना आणि परभणी. तर अशा पद्धतीने एकूण 10 ते 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे जे आहेत ते वाटप होणार आहेत. तुम्ही फक्त चेक करत राहा, तुमच्या अकाउंटला आज पैसे जे आहेत ते डायरेक्ट पडूनच जाणार आहेत, त्यात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. परंतु आत्ता फक्त 3 बँकांनाच प्राधान्य देण्यात आलेले आहे. ह्या 3 बँकामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला नो टेन्शन मित्रांनो, डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे तुम्हाला पैसे मिळूनच जातील. चला तर या 3 बँका नेमकं कोणत्या आहेत आणि सोबत या 8 अधिक 8 बँकांचा काय विषय आहे ते देखील आपण माहिती करून घेऊया. तर पहिली सर्वांची आवडती बँक आहे ती म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे आपली पोस्टाची बँक मित्रांनो. त्यामध्ये जर तुमचे खाते असेल आणि 1 वर्षापेक्षा जुने खाते असेल तर त्याला तुम्ही काही ते आधार इनेबल पेमेंट सर्व्हिस म्हणजे त्याची एक KYC करावी लागते तुम्हाला 1 वर्षापेक्षा जुने खाते असेल तर. त्यामुळे ती KYC केली आहे का नाही चेक करा. KYC झाली असेल तर ओके, नो प्रॉब्लेम, मग तुमच्याकडे खाते जे आहे ते तुमचे ॲक्टिव्ह असणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, जी की सर्वांची आवडते आणि सर्व महिलांचे खाते, भरपूर महिलांचे खाते या बँकेमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे जर पहिली बँक तुम्हाला सांगितली इंडिया पोस्ट पेमेंट बँक, नंतर SBI, तिसरी महत्त्वपूर्ण बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक. तर या बँकेमध्ये जे आहे ते पैसे लवकरात लवकर क्रेडिट होत असतात, कारण की थोडेसे यांचे आधार कार्ड भरपूर महिलांचे लिंक आहेत. आणि इतर बँकांचं काय, तर इतर 8 बँका म्हणजे इतर बँक असतील, मग युनियन बँक असेल, ICICI bank असेल, HDFC bank असेल, बंधन बँक असेल किंवा एक्सिस बँक असेल, इंडियन ओव्हरसीज बँक असेल, तर या बँकेमध्ये जरी खाते असेल तरी टेन्शन घेण्याची गरज नाही. परंतु फक्त तुमचे आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक असायलाच पाहिजे. जर आधार कार्ड बँकेला लिंक असेल तरच तुम्हाला या 8वा हप्ता जो आहे तो व्यवस्थितरित्या तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणीसाठी अत्यंत मोठी अपडेट देखील आपण म्हणू शकतो, ती म्हणजे 3680 कोटी फक्त लाडक्या बहिणीसाठीच मंजूर करण्यात आलेले आहेत. इतर यातले एकही रुपया कुठे जाणार नाही सर्व लाडक्या बहिणींना. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे त्या 4 ते 5 अटी तुम्ही पूर्ण केल्या असतील तर हा पैसा फक्त तुमचाच आहे, इतर कोणाचाही नाही. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका आणि फक्त तुम्ही एक सर्व गोष्टी ज्या त्या व्यवस्थितरित्या समजून घेत जा. आणि ही रक्कम जी आहे ती ऑलरेडी मंजूर झालेली आहे. चेकसुद्धा महिला व बालविकास मंत्री यांच्याकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे 8व्या हप्त्याचे वाटपचे नियोजन जे आहे ते जवळपास 70 ते 80% पूर्ण झालेले आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे 2 नवीन योजनासुद्धा आता लगेच आलेल्या आहेत. या 2 नवीन योजनेचा लाभ देखील तुम्हाला घ्यायचा असेल तर लगेच तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून या 2 नवीन योजनेचा तर अत्यंत प्रचंड मोठा लाभ आहे. लाडकी बहीण योजनेपेक्षाही जास्त लाभ या 2 नवीन योजनेचा आलेला आहे. 2400 शिलाई मशीन प्रत्येक जिल्ह्यात वाटप होणार आहे. 3च पात्रता आणि अटी यांनी ठेवण्यात आलेले आहेत. यामधील पहिली पात्रता अट, तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असायला पाहिजेत. तुमच्या नावावर किंवा नावावर तर नाही, परंतु तुमचे उत्पन्न जे आहे ते 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. आणि तिसरी महत्त्वपूर्ण अट म्हणजे सर्वांना तर येतच असेल तरी देखील ती अट तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला सिलाई मशीन चालवता यायलाच पाहिजे, तरच तुम्हाला सिलाई मशीन जे आहे ते मिळून जाणार आहे. जर सिलाई मशीन चालवता येत नसेल तर मग तुम्ही सिलाई मशीन घेऊन तरी काय करणार. तर त्यामुळे ह्या पात्रता आणि अटी तुम्ही पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि याचे अर्ज कधी चालू होतील, भरपूर महिला विचारत असतात सर काल अर्ज येणार होते, तर हे पहा काही टेक्निकल इश्यूमुळे अर्ज थोडेसे पुढे ढकलण्यात आलेले आहेत आणि लवकर याची नवीन तारीखसुद्धा जाहीर होणार आहे. काही महिलांनी गेल्या वर्षी अर्ज केले होते, परंतु त्यांना 1 रुपयासुद्धा आला नव्हता. तर त्याचे कारण असे होते की ज्या महिला पात्र होत्या अशा अपात्र महिलांनी अर्ज केले होते, त्यामुळे ते शिलाई मशीनचा थोडासा घोळ झालेला होता आणि शिलाई मशीन भेटल्या नव्हते. परंतु यावेळेस आता 14,000 रुपये एक शिलाई मशीनसाठी मला वाटतं भेटणार आहेत आणि ते भेटतीलही, त्यात काही अडचण येणार नाही. आता 20 लाख घरकुल मंजूर झालेले आहेत. तुमच्या गावामध्ये देखील घरकुलाची यादी आलेली असेलही आणि तुम्ही ती पाहिली असेलही. आता यामध्ये पात्रता आणि अटी अतिशय साध्या सोप्या आहेत. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला घरात कोणीतरी एक असायला पाहिजे, नसेल तर मग तुम्ही त्यासाठी वेगळे डॉक्युमेंट आहेत जे की पूर्ण करायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण अट आहे ती म्हणजे जर तुम्हाला घरकुल पाहिजे असेल तर तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे. जास्त असेल तर तुम्हाला घरकुल मिळण्यासाठी थोडी अडचण नक्कीच येऊ शकते. यासाठी डॉक्युमेंट काय लागतील तर डॉक्युमेंट देखील अतिशय सिंपल आणि साधे लागत आहेत. 7/12 किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या जमिनीचे घरपट्टी पाणीपट्टी असेल तरी ठीक आहे, ओके, काय अडचण नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नावावर जमीन असायला पाहिजे. आता घर बांधायचं म्हणलं जमीन तर असायलाच पाहिजे ना, त्यामुळे जमीन जर तुमच्या नावावर असेल तर ठीक आहे, परंतु जर नसेल तर त्यासाठी संमतीपत्र जे आहे ते मिळत असते 100 रुपयाच्या बॉन्डवर, तुम्ही ते संमतीपत्र देखील करून घ्यायचे आहे. आणि सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर कट तुम्हाला करायच्या आहे. आणि महत्त्वाचं एक तुम्हाला सांगायचं राहिलं ते म्हणजे आपण पैठणी साड्या ज्या आहेत ते वाटप करत आहोत ते आपल्या चॅनलतर्फे 25 हाय क्वालिटीच्या पैठणी साड्या तुम्हाला आज आपण वाटणार आहोत. आणि त्यासाठी तुम्हाला ते सर्व गोष्टी देखील आपण याच्या अगोदरही 7 पैठणी साड्या वाटलेल्या आहेत, यशस्वीरित्या वाटलेल्या आहेत, मकर संक्रांतीला वाटल्या असतील, त्या तुम्ही पाहिल्यासुद्धा असतील कोणाला दिल्या काय. परंतु आता 25 पैठणी साड्या आपण पुन्हा एकदा आपल्या सबस्क्रायबरसाठी भेट करत आहोत. त्यामुळे तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओच्या खाली छान असे कमेंट करायचे आहे. तुम्हाला सुद्धा 25 पैठणी साडीपैकी एक पैठणी साडी नक्कीच मिळून जाईल. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी stay tuned with Job Update Marathi. Thank you for watching.